हा, कमेंट करा, लाईक करा.
बोला, कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे CDGC मध्ये. बोला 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 बोला, कमेंट करा, कमेंट करा. बोला बोला, कमेंट करा, कमेंट करा, लाईक करा. बोला, कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. स्वागत आहे CDGC मध्ये. प्रफुल्लाताई नमस्कार. तशी नऊ वाजता घेणार आता लाईव्ह, पण हे थोडासा स्वयंपाक चालू आहे, म्हणलं दाखवावा. सरे बोलत होते स्वयंपाक नाही दाखवत, म्हणून चला बा स्वयंपाक दाखवून द्यावा एक दिवस. आज होता वेळ म्हणून स्वयंपाक कोणीच नाही ना, म्हणून चला स्वयंपाक पण बनवणं होते आणि दाखवणं पण होते. आता चालू आहे. हो नमस्कार शुभम दादा. हॅलो सुधांश, काय हा कमेंट चांगली नसेल. बोला बोला, कमेंट करा, कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. बोला ताई, काय जेवण चाललंय का? हो जेवण चाललंय. आता क सर्व म्हणत होते जेवण नाही दाखवत, जेवण नाही दाखवत. म्हणलं जेवणाचा टाईम आहे तर दाखवून द्यावा. आज कोणीच नाही ना घरी बनवायला, आणि मी आता का म्हणलं चला मग बनवावा. अंडा कढी करतो आज, म्हणजे थोडंसं काहीतरी वेगळं कधी कधी पाहिजे. स्पेशल काय ना, अंडा कढी आहे आपले. त्याला अंडे फ्राय केले पहिले. अंडे फ्राय केल्यानंतर आता मग यांना हे करायचं. थांबा एक मिनटं, बस एक मिनटं झाला. एकदम साध्यामध्येच बनवायचा. हां बाकीचे आता बाकी नऊ वाजता घेणारच आहे मी. हे फक्त दहा पंधरा मिनिट लाईव्ह चालू केले मी. आपले लोकांना लोकांना बोला म्हणजे बघायचं आहे ना, कधी कधी रेसिपी आवडते कोणाकोणाला. चला रेसिपीत नाही तर जास्ती वेळ येत नाही ना माणूस इकडं. हे टमाटरचं आहे हे. किती लोक वाचायले.
आम्ही येऊ काय? हो, या या, खरंच मस्त जेवण करायला. आता कोणाला गेले माहीत नाही नोटिफिकेशन अजून, पण आता जे येणार ते येणार. चालू केली फक्त लाईव्ह. हळद टाकतो, तिखट टाकतो दोन चम्मच. या या सर्व या. दोन दोन ते तीन चम्मच तिखट टाकतो, जास्ती नाही टाकत, नाही तर पोट गडबड. गरम मसाला, गरम मसाला टाकून द्यायचा. भारी बनवत आहे वास. <laughs> वास आली तुम्हाला? अच्छा, वास पण आला. अच्छा, तर काय करणार, चालू आहे थोडासा. हे फक्त लाल मिरच आहे, हा जो तर्रीवाला आहे हा. चाललाय तर कोण आले येणार येणार. असंच चालू आहे आपलं. आता बनवला म्हणून चला दाखवून द्यावा, नाही तर कधी असं तेवढं भेटवत नाही. दोन चम्मच नको, एकच चमचा टाका. नाही नाही, दोनच चम्मच. साधं आहे ना ताई, काय हरकत नाही, तेवढं नाही काय होत. मला अंदाज माहीत आहे ना ते, असं जेव्हा आपण तिखट घेतो तो माहीत असतं आपल्याला. तिखट पण पाहिजे, मजा येते तिखट चटपटा खाण्यात. बस तुम्हीच आहात, बाकीचे अजून या आलेच नाही. मी नऊ वाजता करणार आहे तसं लाईव्ह चालू, पण फक्त दहा पंधरा मिनिट घेणार लाईव्ह, पंधरा वीस मिनटं लाईव्ह घेणार. चाललाय स्वयंपाक पण दाखवतो थोडंसं कधी कधी. जास्त पण नाही, मग मी लागता लागता घेता येते. मिठाचं काय तेवढं टेन्शन नाही, मीठ लागता लागता हळद लागेल टेस्टला. हो, हळद तर लागतं बरोबर सर्व होतो. जास्ती नाही, थोडंसंच रस्सा बनवत आहे, कारण भाजी पण आहे सकाळची. मग अंडे वाचले होते, भरपूर दिवसाचे होते. चला अंडेच बनवून टाकायचं मग काहीतरी कधी कधी. तुम्ही भाऊ ना पण शिकवा. हो, मी भाऊ आलेच नाही, त्यांना तेच बघायसाठी बोलवलं होतं, पण गेले कुठं ओमी दादा पण. ओमी दादा माहीत नाही कुठे गेले. ओमी दादा ताईंना आमंत्रण दिला होता, सर्वांना आमंत्रण दिला होता की या सर्वे. दिसते असं दिसतं, हां अच्छा दिसते आता. कधी कधी दिसत नाही, काही समजत नाही मोबाईलचा.
आता हे तर भाजलेच आहेत, फक्त आपल्याला भाजायचं आहे फक्त हे थोडासा मसाला भाजला बरोबर, म्हणजे जेवढा मसाला भाजला ना तेवढी मस्त लागते भाजी. <coughs> क्लीन ठेवलं आहे हो. काही नाही, थोडासा आपला करावा कधी कधी लोकांना बघ आवडतो ना. तसं स्वयंपाकचा वगैरे व्हिडिओ टाकायला लागला तर बाबा भरपूर धावणार ती. पण आता नाही टाकत, ते वेळ नाही भेटत ना स्वयंपाक करायला. कोण करणार जास्ती, धावायला गेला तर वाट लागणार शरीराची. तर काही ना, डायरेक्ट रस्सा बनवायचा, मस्त होते. तुम्हीच आहात, बाकी कुठे गेले माहीत नाही. मी जास्ती नाही घेणार आहे, फक्त दहा पंधरा मिनटं घेणार लाई. भाजी झाली काय झालं तर हिला थोडासा मस्त मसाला भाजला, मग अंडे टाकायचे. अंडे भु हे केले, अंडे फ्राय केले आहेत. अंडे फ्राय केले. हे बघा, अंडे फ्राय केले. अंडे कशा कशा बरोबर खाणार? हा भात आहे, भात आहे. हा बघा, भात बनवला आहे, भात बनवला आहे. भाताबरोबर रस्सा करू होऊ द्यायचा आपला. आता याला झाला, आता याचं पाणी टाकून द्यायचं. याला उकळी आली की याला मग अंडे टाकून द्यायचे. झालं मग आपलं. अंड्याला तेवढं काही लागत नाही आणि जास्ती काही रस्सा करायचा नाही ना. नाही, अंडे घरची नाही आहे, बाहेरचे आपले ते ते असतात नाही का विकत भेटतात तेच. बाहेरची आहेत, बाहेरची आहेत. घरचे खातो पण ते कधी कधीच खातात. ते म्हणजे जास्ती तर फोडतात कोंबडी. कोणाना जास्ती फोडायला असते ते जास्ती. आता काय नाही, याला खदरी द्यायची, उकळी आली की याला उतरून द्यायचं.
बोला बोला, कमेंट करा. झालं आता, झालं काय आता पाच दहा मिनटात खतम. सर्व झालं. हे फक्त उकळी आली की अंडे टाकून द्यायचे फ्राय केलेले. आज फ्राय करून बनवले, आज थोडे फ्राय केलेले म्हणजे कसे थोडे चांगले लागतात. आता हे इकडं झाली उकळी सुरू आहे. उकळी काय दोन मिनटात उकळी, भाजी दोन मिनटात मग झालं. मी लाईव्ह अशीच घेतली. <laughs> चला बा, आपली भाजी दाखवणं होते लोकांना, नाहीतरी काय अशी दाखवता येत नाही ना, अशी लाईव्हवर दाखवता येते. कमेंट अटकल्या का? कमेंट अटकल्या का? नाही, कमेंट नाही अटकल्या. नमस्कार नमस्कार नंदिताई नमस्कार. माझी नऊ वाजता असते. रुपाताई नमस्कार. रुपाताई तुमचे स्वयंपाक शिकलो मी बनवायला. काय बनवणं चालू आहे? हो ते आपली अंडाकडी चालू आहे बघा. अंडे फ्राय केले आहेत, तर अंडे टाकणार डायरेक्ट भाजीमध्ये. हे बघा. प्रफुल्लताई नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. नंदिताई, मी नऊ वाजता घेणार आहे तशी लाईव्ह, पण मी आठ वाजता अशीच घेतली, दहा पंधरा मिनिटाचीच लाईव्ह घेतली. यायला पाहिजे एकदा, या या सर या. तर हे टाकून देणार अंडे, अंडे फ्राय केले आहेत. नेमदीताई नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. माझ्या लाईव्हला या नऊ वाजता, माझी लाईव्ह नऊ वाजता असते, पण आताच अशीच घेतली लाईव्ह. लोक नसतात आठ वाजता, पहिले येत होते लोक, आता लोक नाही येत तेवढे, नऊ वाजता येतात भरपूर. झालं आता काय टेन्शन नाही. आता उकळी आली का थोडा वेळ खदरी येऊ द्यायची चला. हां हां, अंडा करी काय करणार? नाही, मी भाज्या कोणत्या पण बनवतो, मला भाज्या बनवायला आवडते, कोणत्या पण, कोणती पण भाजी बनवतो मी. जास्ती नाही बनवत स्वयंपाक, कारण कामं असतात ना बाहेर. मस्त अंडाकडी. धन्यवाद धन्यवाद रुपाताई धन्यवाद. मी नऊ वाजता घेणार होतो, पण आता अशीच घेतली लाईव्ह चालू केली, कारण लोक कधी कधी बोलत होते ना, तू स्वयंपाक नाही दाखवस, बनवतेस, हा म्हणून आता चला लोकांची थोडीशी होती, पण आता बा जे लोक बोलत होते तेच लोक नाही आले. कुठे गेले माझे लोक माहिती? आता झालं. रुपाताई नमस्कार बोलत आहेत तुम्हाला. प्रफुल्लताई काय ते अंडाकडी आहे. हो मी अनिकेत दादा, अंडाकडी चालू आहे. हे बघा, दिसलं? फ्राय केले, आता हे अंडाकडी आहे. अजून ब्राईटनेस वाढव का? हे बघा, दिसतं? अनिकेत दादा नमस्कार. शनिवार आहे बाबा. अहो शनिवार बघता तुम्ही शनिवार? आता शनिवार कोण बघतो? जाऊ द्या, लेडीज आहेत ना, बस झालं. हो अनिकेत दादा, शनिवारचं काय? शनिवार रोज खावंडे, संडे हो या मंडे, रोज खावंडे खात अंडे. शाकाहारी आहे बाबा. अच्छा, तुम्ही शाकाहारी आहात, मग तर झालं, मग तर काही टेन्शनच नाही आता आमचा. हे नाही बसत, हिला पण आता सोडा लागेल तिकडं. हे बसेल. झालं आता, हिला थोडीशी खदरी होत होतो. झालं, रोज खाऊ अंडे. नाही, रोज नाही खात आता, किती एक आठवड्यातून काहीतरी खाल्ले अंडे. अंडेच नाही आणले, अंडे होते तर आता बनवले. काय करणार? हो, सॅटर्डे आहे, आम्ही पण नाही खात. हो, कोणी कोणी खातात आमच्या इकडे जास्ती लोक खातात काय ना. कोणी कोणी खातात, कोणी नाही खात, असं असते. आमच्या इकडं खातात कोणी कोणी लोक, तसं नसते. कोणी खातात, कोणी पाळतात, कोणी रविवार, कोणी सोमवार पाळतात, कसं वेगवेगळे पाळत असतात. पण मी असंच बनवली. चला, लोक बोलत होते, घेऊया लाईव्ह. मी नऊ वाजता घेणार आहे तशी लाईव्ह अनिकेत दादा. आता लाईव्ह बंदच करणार होतो. आम्ही तीनशे पासष्ट दिवस शाकाहारी. अच्छा, तुम्ही तीनशे पासष्ट दिवस शाकाहारी का? नाही, मी अशीच घेतली लाईव्ह, दहा पंधरा मिनटाची घेतली होती लाईव्ह. नाही तर काय लोकांच्या लाईव्हवर जायचंच आहे ना आपल्याला, म्हणून चला अशीच घ्या. हो अनिकेत दादा, भेटूया नंतर. आता झालीच आपली लाईव्ह, बंदच झाली समजाची. प्रफुल्लताई, नऊ वाजता भेटूया. रुपाताई, स्वा धन्यवाद माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. चला मग, हे बघा झालं. आता काही टेन्शन नाही, आता ती होत बसणार. झालीच आहे, तुम्हाला दाखवतो तरी. आता बंद करायचीच आहे मला ती, पण आता तरी पण सर्वांना दाखवतो. हे बघा झाली, असं असते. काय थोडासा रसा गाढा येऊ देतो. चला सर्वांना बाय, भेटूया नऊ वाजता.
हो गई. अनिकेत दादा या जेवायला. अंडे खायला, अंडे खाओ अंडे. रोज खाओ अंडे. बोला, कमेंट करा. टेस्टी टेस्टी हो. आता काय थोडासा आपला कधी कधी इच्छा होते ना, म्हणून आपलं चला बनवून टाका. नाही, तशी दुसरी भाजी असली तेव्हा पण मी बनव दाखवणार कधी कधी वेळ भेटला नाही का तेव्हा पण मी दाखवणार. कधी मला कामातून वेळ भेटला आणि मी स्वयंपाक बनवत असलो तेव्हा पण दुसरी भाजी पण दाखवणार. साधीवाली आपली साधी भाजी पण भाजी ब बनवता येते. झाले, आता काही टेन्शन नाही. एवढं लवकर जेवण होणार हो. आता कारण मग लाईव्ह पण घेतो आणि थोडंसं इकडं तिकडं आपलं चालू असते. लवकर जेवलं म्हणजे मग काही टेन्शन नाही. मी तर बारा वाजता. अच्छा, तुम्ही बारा वाजता जेवता? खूप उशिरा जेवता मग प्रफुल्लाताई तुम्ही. आमचं झालं आता. आता किती साडे आठ वाजले. तसं मी साडेसातलाच जेवतो, तरी आज लेट झाला. म्हणजे घरी कोणीच नव्हतं ना, मग स्वयंपाक बनवलं मी. स्वयंपाक बनवून घ्यावा पटकन, आता टाईम होतो ना मग. कामात राहिल्यावर नाही बनवत. कामात राहिल्यावर कोण थकून येतो, कोण बनवाल. कधीच माणूस धावू धावू बकऱ्यांच्या मागं धावू धावू पागल होतो. मी थोडीशी रस्सा आटवू देतो म्हणून म्हणजे थोडंसं चांगलं लागतो अजून. छान लागतो तो. झालं आता. झाली, ओके, डन झाली. आता काही टेन्शन नाही. चला भेटूया प्रफुल्लाताई नऊ वाजता. मी पण आता लोकांच्या थोडा लाईव्हवर जातो. प्रफुल्लाताई बाय बाय. भेटूया नऊ वाजता प्रफुल्लाताई. मुंबई आहेत आता वेळ होतो म्हणजे मिस्टर पण उशिरा येता येतात मग आम्हाला सर्व झाली आहे. हा, अच्छा, सवय झाली. अच्छा, सवय झाली. हां, ते मुंबईचं तसंच आहे. मुंबईचा बोला, शहरातलं तसंच असते. शहरात दहा नाही अकरा बारा वाजता पण जेवतात. गावखेड्यात कसं साडेसात आठ असं असते. तर झालं आता. तर.
आता मी पण लाईव्ह बंद करतो प्रफुल्लताई, नऊ वाजता भेटूया, म्हणजे चार्जिंग पण होते माझी. थोडेसे लोकांच्या लाईव्हवर पण जाणं होते. ते पप्पू दादांची वगैरे लाईव्ह चालू आहे तिकडं. पप्पू दादांची लाईव्ह पण अटेंड होते. जेव्हा गावी बरं आहे. हो, जेव्हा जेव्हा गावी बरं आहे मस्त. म्हणजे लवकर जेवला आणि ॲसिडिटी वगैरे पण नाही होत, आणि रात्री जेवला का तसंच झोपला का मग ते होत आहे. आता बघतो, चॅट पण मारावं लागेल. झालं, आता काय करणार, झालं सर्व. हो, ओके ओके, भेटूया नऊ वाजता प्रफुल्लताई. नऊ वाजता मी लाईव्ह चालू करणार आहे, या सर्व लाईव्हला. चला बाय सर्वांना, बाय, भेटूया नऊ वाजता. चला प्रफुल्लताई, भेटूया नऊ वाजता. तीन नंबर लाईक कोणीतरी केले, कोण आले? चला राहू द्या, चला कोणी आले असणार तरी त्यांना धन्यवाद तीन नंबर लाईक केल्याबद्दल. कोणी आहेत का? चला चला, bye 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 bye. Okay दादा बाय. हो, नऊ वाजता भेटूया. दोन नंबर नऊ वाजता भेटूया. अमोल दादा, नऊ वाजता मी घेणार लाईव्ह. ही मी अशीच घेतली होती, <laughs> अंडा बनवत होतो तर चला बा लोकांना थोडी रेसिपी दाखवायची. नऊ वाजता भेटूया अनिल दादा. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद अनिल दादा, धन्यवाद लाईव्हवर आल्याबद्दल, खूप खूप आभारी आहे. नऊ वाजता घेतो मी लाईव्ह, परत घेणार आहे लाईव्ह. ही अशीच घेतली होती. चला आणि आपले अमोल दादा बाय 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 बाय. अमोल दादा बाय बाय करून द्या. चला बाय, भेटूया नंतर. खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल.